मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का, जर आपल्या घरामध्ये तुटलेल्या देवी देवतांच्या मूर्त्या असतील, फुटलेले फोटो असतील, काचा तुटलेले फोटो असतील, खराब झालेले जर देवी देवतांचे फोटो असतील आणि आपण जर त्या फोटोची, त्या मूर्त्यांची पूजा केली तर आपल्याला त्याचं पुण्य तर नाहीच, तर खूप भयंकर अशा प्रकारचे दोष लागू शकतात. अशा प्रकारच्या तुटलेल्या फोटोंची, तुटलेल्या मूर्त्यांची पूजा करणं म्हणजे आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, पीडा या सर्व काही दुःखांना आमंत्रण देणं. तर मित्रांनो, या तुटलेल्या फोटोंचं, तुटलेल्या मूर्त्यांचं नेमकं काय करायचं, हे मूर्त्या कुठं ठेवायच्या, नेमकं याचं काय करायचं, हे संपूर्ण काही मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून सांगणार आहे. नमस्कार, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, हिंदू सनातन धर्मामध्ये देवी देवतांचे फोटो, मूर्त्या ही केवळ एक वस्तू नाही, तर आपण त्या फोटोला, मूर्त्यांना आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवून रोज त्यांची पूजा करतो. त्यामुळे त्या देवता, त्या फोटोंमध्ये, त्या मूर्तींमध्ये भगवंताचं साक्षात रूप आणि साक्षात भगवान परमात्मा त्या फोटोमध्ये, त्या मूर्त्यांमध्ये वास करत असतात. मित्रांनो, हिंदू धर्मातील गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही जर तुटलेल्या फोटोची, तुटलेल्या मूर्त्या घरामध्ये ठेवल्या, त्याची पूजा केली तर तुमच्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य हे संपूर्ण त्या ठिकाणी वास करत असतात. फोटोचं, या मूर्त्याचं नेमकं करायचं काय? मित्रांनो, बरेच लोक काय करतात, हे तुटलेले फोटो उचलतात आणि त्या ठिकाणी कचऱ्यामध्ये टाकतात. मित्रांनो, अशा प्रकारे कचऱ्यामध्ये देवी देवताची मूर्ती, फोटो टाकल्यानं त्याचा तर भयंकर आपल्याला त्या ठिकाणी पाप लागतं. त्यामुळे मित्रांनो, सर्वांनी लक्षात ठेवा, तुटलेली मूर्ती जरी असली, तुटलेला फोटो जरी असला तरी ती आपली श्रद्धा आहे, तो आपला भगवान परमात्मा आहे, तो आपला देव आहे. त्या फोटोचा आदर करणं, सन्मान करणं आणि कर्तव्यपूर्वक त्या फोटोला निरोप देणं हा आपलं कर्तव्य आहे. मित्रांनो, तर या मूर्तीचं, या फोटोचं करायचं काय? मित्रांनो, जर पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या ठिकाणी, आपल्या परिसरात जर एखादी वाहती नदी असेल तर त्या वाहत्या प्रवाहामध्ये रंग गेलेल्या देवतेंच्या मूर्त्या, तुटलेल्या मूर्त्या, ज्याप्रमाणे आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करतो त्याचप्रमाणे त्या वाहत्या पाण्याच्या प्रवाहामध्ये त्या ठिकाणी त्या मूर्त्याचं भगवंताला नमस्कार करून त्या ठिकाणी त्या मूर्तीचं विसर्जन करून टाका आणि फोटोचंही तशाच प्रकारे विसर्जन करा. पण जर फोटोला काच असतील तर ते व्यवस्थित प्रकारे बाजूला काढा आणि त्या ठिकाणी त्या फोटोचं विसर्जन करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे प्रत्येक वेळेस तुटलेली मूर्ती, फुटलेला फोटो त्या ठिकाणी वाहत्या पाण्यामध्येच प्रवाहित करा आणि त्या वाहत्या पाण्यामध्येच विसर्जन करून टाका. तर धन्यवाद मित्रांनो, ही अशाच प्रकारची ही माहिती जर कोणाला माहित नसेल तर तर तुम्ही हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करून त्यांना देखील आपल्या परिवारातील संपूर्ण सदस्यांना आणि आपल्या गावातील ग्रुपवर देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही पद्धत माहीत होईल. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच प्रकारे हिंदू सनातन धर्मांच्या रिलेटेड व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र, हर हर महादेव.